सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रभरातून पाहणाऱ्या तमाम शिवसैनिकांना आज एक लाईव्ह दृश्य दाखवतोय. दृश्य आहे धाराशिव जिल्ह्यातलं, मला वाटतं सौंदाणा गाव. हा तालुका कोणता येतो?
हा समज कळंब.
कळंब तालुका. धाराशिव जिल्ह्यातला कळंब तालुका, ज्याला सर्वात जास्त पुराची झळ बसलेली आहे. आता ज्या नदीपात्रावरच्या पुलावर मी उभा आहे हे तेरणा नदीपात्र.
हा ते
या पुलावर जो उभा आहे त्या त्या पुलाचं पाणी अगदी एक दीड आठवड्यापूर्वी हे असं गुडघाभर हे असं गुडघाभर या पुलावरून गुडघाभर पाणी वाहत होतं. पहा ना, अव्वा ढवळ्य असं नदीपात्र हे ह्या पुलावरचं पाणी. मी हा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेल, पण नसेल पाहिजे तर इथे तुम्ही पाहून घ्या. माझ्यासोबत इथे या क्षणाला अशोक कुटे आहेत आणि या गावामध्ये शिवसेनेची मदत नव्हे तर कर्तव्य या भूमिकेच्या अंतर्गत जी काही फुलना फुलाची पाकळी, म्हणजे कसं असतं, आता दिवाळी दोन दिवसावर आलेली आहे. आपल्या घरांमध्ये शहरांमध्ये दिवाळी बनेल, पण ह्या ग्रामीण भागामध्ये ज्यांच्या घराचे म्हणजे घराला भेगा पडल्या आहेत, पशुधन वाहून गेलंय, घरात आजही चिखल आहे, शेतातली माती खरवडून गेलेली आहे, ज्यांचा सोयाबीन बघा, हा सोयाबीन आहे, मला वाटतं हा सोयाबीन आहे,
हम्म. खुरसण सोयाबीनच आहे.
वाहून गेलेला आहे. तो असा इथे नदीपात्रात अजूनही अडकलेला आहे. आज नदीपात्र संथ दिसतंय, पण त्या दिवशी नदीपात्र असं नव्हतं. ओमराजे या जिल्ह्याचे खासदार आहेत, कैलास पाटील साहेब आताच तिथे आम्ही एकत्रच कार्यक्रमांमध्ये होतो, स्थानिक आमदार आहेत. आपलं जीवाचं रान करतायत या शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी. माझ्यासोबत अशोक कुटे आहेत, त्यांची स्वतःची जमीन, तिची काय अवस्था झाली ते स्वतः सांगतील. आणि सगळ्यात एक अभिमानाची गोष्ट वाटते, ज्यावेळेस एवढ्या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागांमध्ये येतो त्या ठिकाणी ज्यावेळेस ही अशी तरुण मंडळी म्हणतात अनिश दादा गाढवे, फार बरं वाटतं.
हम्म.
आणि ही मंडळी ज्यावेळेस तुम्हाला ओळख दाखवतात त्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही जा तुम्हाला एकटं वाटत नाही. अशोकजींच्या आई सुद्धा इथे आलेल्या आहेत. मला तर खरं तर त्यांना सुद्धा घ्यावंसं वाटेल, कारण कसं आहे ना, ह्या भावना सरकारच्या कानापर्यंत जाव्यात आणि ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत तेवढ्या त्यांना मिळाव्यात. आज त्यांच्या शेतापर्यंत मी जाऊ शकत नाही, कारण जवळपास
का अर्धा एकर रान आहे आमचं. अर्धा एकर म्हणजे तेवढं खाणार आहे, एवढं पटाभरच आहे
अर्धा एकर म्हणजे
हम्म.
अर्धा एकर मध्ये.
अल्पभूधारक. मी त्यांच्याकडे जरा हा माईक देऊ ठेवतो, मी तुमच्या समोर असा माईक धरतो. हा अर्धा एकर रान म्हणजे तुम्ही समजताय हेक्टरी मदत किती अठरा हजार घोषित केली अशोकजी, हेक्टरी अठरा.
हम्म. हम्म.
उद्धव साहेबांची विषय आहे की पन्नास हजार झाली पाहिजे. हेक्टरी अठरा म्हणजे गुंठ्याला एकशे शहाऐंशी रुपये. अर्धा एकर म्हणजे त्यांचा जर सगळी मदत जर काढली ना, मला वाटतं पाच हजाराच्या पुढे जाणार नाही.
नाही.
पाच हजार सुद्धा जर खूप झाली साहेब, आणि तिची सुद्धा पंचनामे झाली. तर काय काय झालं?
आणि इथं तर काय सोयाबीनच झालं नाही आम्हाला काहीच.
काहीच झालं नाही.
हम्म.
शेताची काय अवस्था आहे?
शेताची काय पटावर रानच वाहून गेलं आमचं.
तुम्ही सगळ्यात प्रथम तुम्ही रडू नका.
हम्म रडायला काय झालं?
बघा कसं आहे माहितीये का, आज आपल्या हातात ते सरकार नाहीये. खरं सांगतो तुम्हाला, आज उद्धव साहेब सुद्धा म्हणतात आमच्या हातात सरकार नाहीये.
होय की. हम्म. होय की.
पण कसं आहे ना, आज तरीही त्यांच्या आदेशावरून आज शिवसेनेची मंडळी आज आपल्या स्वतःच्या खिशाला झळ घालून का का कुणास ठाऊक पण इथे ग्रामीण भागामध्ये पोहोचावं आणि त्यांची दिवाळी दोन दोन पदार्थ त्यांचे वाढ वाढीव आपल्यातर्फे काही झाले तर ते सुख त्यांच्या पदरी पडावं याच्यासाठी येतो.
हा हा
ताई, ही जी जमीन गेली आहे ना, मी खरंच सांगतो तुम्हाला, पुन्हा ज्यावेळेस हे सरकार बदलतील त्यावेळेस मात्र आपल्या हक्काची आपल्या हक्काची ज्यावेळेस उद्धव साहेबांसारखी माणसं येतील.
हा.
बघा ना, सगळ्यात प्रथम काय दिलं होतं बरं, दोन लाखांची कर्जमाफी दिली होती, दोन लाखांची.
हम्म दोन लाख
मी इथे कुठलंही म्हणजे
आमचं चालू बाकी होतं पण पन्नास हजार.
पण हा, कारण तुम्ही प्रोत्साहनपर आपल्याला, मला स्वतःला मिळालेलं आहे.
हा हा प्रोत्साहन. हा.
मी स्वतः मी स्वतः कर्ज कर्ज घेतलेलं आहे आपल्या शेतावर. माझ्या शेतामध्ये सीताफळ आणि शेवगा पिकतो माझ्या शेतामध्ये आणि आंतरपीक सोयाबीन असतं. माझं जुन्नर, पुणे जिल्हा जुन्नरचा आळेफाटा माझं गाव, मला सुद्धा पन्नास हजार मिळाले.
हम्म.
आणि तुम्हाला माहितीये कोविडमध्ये पन्नास हजार रुपये प्रत्येकाच्या जे मृत्यू झाले त्यांच्या खात्याला पन्नास हजार दिले होते.
हम्म.
आज शेतामध्ये काय आहे म्हणजे वाहून गेले
वाहून
हा, वाते वाहून
माती,
वाहून गेली माती.
गेले.
हा.
अर्धा एकर शेत आणि त्यातही आता माती राहिली नाही.
त्यात त्यात बी पटावर रान वाहूनच गेलं म्हणायचं.
मग तुम्ही मला सांगा त्यात काय पिकणार?
काय पिकतंय काय? ती भरूनच येत नाही तर पिकतंय काय?
भरूनच येणार नाही.
हम्म.
त्याच्यावर
कुठला इतका खड्डा, इतका वर खड्डा आहे.
डोके इतका खड्डा आहे.
डोक्या एवढा खड्डा.
या डोक्याच्या वर आहे खा, डोक्या एवढा नाही एवढा आहे. आता तुम्हाला उशीर झाला नाही तर प्रत्यक्ष बघायचं.
हम्म नाही नाही.
मला उशीर झाला नाहीतर मी स्वतः त्या शेताकडे जाणार होतो.
हम्म.
अशोकजी म्हणाले, अनिश दादा तिथे जायला गाडी काय, दोन चाकी काय, तुम्ही चालत जाऊ शकणार नाही, इतकी भयान
हम्म.
हा, लय आम्हाला वाट रस्ताच नाही.
अवस्था, रस्ताच नाहीये तिथे
नाही नाही, शिवाच्या कडाला रान आहे आमचं.
रस्ताच नाही.
राहणार.
पलीकडे.
शिव रस्ता बी नाही आम्हाला झालेला.
या माऊलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि का कुणास ठाऊक माझंही मन थोडंसं हळवं झालं. आज ह्या नदी पात्र बघा काय ते आपल्याला कविता होती, गंगामाई काय पाहुणी आली, चार भिंतीत राहून गेली, घर खचलं, उंबरा खचला, चुलही विजली,
हम्म.
हम्म.
पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून ते लढ म्हणा.
हम्म.
हे हे बोलणं सोपं असतं हो. त्या गोष्टी. या ताई तुम्ही या, तुम्हाला काही मांडायचं असेल तुम्ही उभे राहते, असं काही नाहीये.
चुलते आहेत आमचे.
बघा हे सगळं बोलणं सोपं असतं, पण ज्यावेळेस ज्यांच्या जमिनी जातात, आज मला तुम्ही सांगा, आज ही जमीन गेली, तिच्यात समजा आता आपण माती आणून टाकली तर ती
चुलते ते आमचे ते आमचं ते आम्ही जावायचं.
हम्म.
माती लगेच तिच्यात अशा उगवती माती नसते ती.
कमीत कमी शंभर एक ट्रॅक्टर तर वाहून गेलं.
शंभर एक ट्रॅक्टर.
हा, शंभर ट्रॅक्टर वाहून गेले.
आता एवढी ट्रॅक्टर भर माती जर तुम्हाला टाकायची झाली तर ती पाच हजार टाकली जाणार आहे
हम्म.
काय कशाचं
का?
नाही नाही.
आम्हाला आमचं शेतातलं हाय उत्पन्न गेलं आणि कशाला टाकायचे आम्ही?
पाच उत्पन्न काय लावलं होतं यावेळेस?
सोयाबीन होत.
सोयाबीन लावलं होतं ना.
सोयाबीन होत.
हम्म.
आणि त्या
हम्म कांदा असतंय पण कांदा केला नाही म्हणून बरं झालं, नाही तर कांदा हं,
कांदा केला नाही तर तो कांदा अंगाशी आला असता,
हा अंग
गेल्या वर्षी गेला की वाहून अर्धा एकर कांदा.
कांद्यात खर्च जास्त असतो, तोही वाहून गेला.
हम्म गेल्या वर्षी बी गेला.
बघा सोयाबीनच्या
गेल्या वर्षी बी गेलता.
हा, गेल्या वर्षी अर्धा एकर कांदा आमचा पाकच वाहून गेलता पुरा पाण्यानं.
वाहून गेला.
हो.
पंचेचाळीस रुपये सोयाबीनला भाव मिळतोय, त्रेचाळीस ते
हम्म.
हिथं या ह्या हिथं कांदा करीत असता हिथं या वर्षी
पंचेचाळीस रुपये
इथं हो का, इथं बी सगळी जमीन खरडून गेली हो का, इथली बी
म्हणलं होतं करायचा.
खरडून गेली.
नाही काय इथं सगळं गेलं, काय नाही गुडघे इतके ते
इथं इथंच आहे की आमचं रान.
ज्यांना खरडून गेली या शब्दाचा अर्थ कळत नसेल ना त्यांच्यासाठी सांगतो. विशेषतः खरडून गेली म्हणजे जमिनीवर टकलं झालं,
हम्म.
टकलंच झालं, टकलंच.
टक्कल पडतो ना टकलं, मातीचा कण राहिला, दगड
हा हा हा, काहीच राहिलं नाही. नाही,
दगड.
दगड दगड, फक्त दगड.
दगडच आहे बघा की, दगडच आहे.
इथं.
ह्या का इथं तिथं दगडच आहे,
आता मी नदी पात्रात बघून आलो, सगळा दगड आहे जमिनीमध्ये
हो.
दगडच आहे.
हा.
तुमच्या.
हा हा.
काय काय करावं या सगळ्यासाठी?
माती किती गेली असेल ह्याचं काहीच नाही.
आपण इथल्यापेक्षा रानात जास्त नुकसान झाले आमचं.
जवळपास रानात जास्त आहे ना,
ती काय तीच नाही.
लय जास्त.
हा, ही तरी ही बी आहेच
म्हणजे हे नदी पात्राने सगळं वाहून नेलं.
वाहून गेलं.
आणि रानात बी. हा
बरं, नदी पात्रातून मा बरोबर
हे आपलं घर आहे का, आपलं घर आहे ते तिथवर पाणी होतं.
हा, तिथवर पाणी येईल.
तिथवर पाणी म्हणजे
हा.
हो हा हा.
घरापर्यंत पाणी आलं.
हम्म.
हम्म.
आम्हाला पाऊस चालू झाला की झोपच नाही.
<laughs> झोपत
आणि जायचं म्हणलं तर अं, तीन चार किलोमीटरहून आमच्या शेतात तरी बी
तिकडं शेतात.
अरे पाण्यामधून
इतक्याला कमरे इतक्याला पाण्यात तिथं कोट्यापाशी जायचं.
हम्म, जायचं
आमच्या तर
तिथपर्यंत जायचं,
हा हा
जनावर
मालकाच्या पोटी आलं त्या पाण्यातून जाऊन
हा.
कोटेमध्ये,
कोट्यातली.
संध्याकाळी एक एक आणि दीड दीड वाजता माणसं जात होती पाण्यातून तशी.
हा हा.
जनावर पाण्यात होते
हा.
जनावर
कमरा इतक्याला
कमरे इतक्या
पाण्यामध्ये,
कोटेमध्ये पाणी.
पाण्यातून जनावर दोनदा
मोठी पाण्यात दोन दोन
हम्म.
तीन चार वेळेस काढली ती.
दिवस त्यांना पाण्यात होती ती,
तीन चार. हा.
ही एक वेळेस तर अडीच वाजता रानात गेली आणि जनावर बाहेर काढली की पाणी कोट्यात शिरलं.
पाणी गोट्यात शिरायचं.
हम्म.
हम्म. आणि हेली यायला चालणार आठ वाजेपर्यंत पाणी वसरलं त्यावेळेसच आली.
जन एका जनावर दगावलं नाही ना
नाही,
नाही नाही काय नाही.
जनावर
ती काय ते आमच्या धीराची एक गाय अं, ते पाण्यात
देव.
विकून टाकली आम्ही गायकी.
येऊन ह्यानी ऐकली एक त्याच्यासाठी.
कित्येक कित्येक उदाहरणं अशी आहेत, जनावर वाहून गेली आहेत, कोंबड्या
हम्म.
हा.
आमच्या कोट्याकडले गाय
वाहून गेलेल्या आहेत, शेळ्या वाहून गेल्या,
आम्ही विकून टाकली या गाय त्यासाठी
कोंबड्या वाहून गेल्या आमच्या धीराच्या,
हा
तरी म्हणलं काय करायचं, खायला काय नाही म्हणून आम्ही विकून टाकली पुन्हा.
कोंबड्या वाहून गेल्या. झालं, लोकांनी जनावर दहा पाच गाय ऐकल्या आमच्या इकडल्या लोकांनी ह्या वर्षी. कसं असेल तसं दहा हजार वीस हजार काय येतील तेवढं घेतलं,
विकून टाकल्या त्या गाई.
विकून टाकलं.
गाई विकून टाकल्या. काय करायचं सांगा की.
कारण गाई का विकल्या सांगतो तुम्हाला, कारण गाईला चारा लागतो,
आम्ही पण ऐकली, ह्यांनी ऐकली.
हम्म.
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 तो चारा लावण्यासाठी शेतात जमीन लागते, जमिनीवर माती लागते, मातीला पोत लागतो, तो पोत सोडा, मातीत टक्कल पडलेला आहे, तिथे करूच शकत नाही.
हम्म. दोन वर्ष तर कमीत कमी आता काय येणार.
आज समजा हे पावसाळ्यामध्ये हे हिरवं हिरवं खाऊन त्या गायी जगतील, पण उन्हाळ्याचं काय करणार?
आता शेतकरी काय आम्हाला काय मंजुरी म्हणलं तर करायला धड जगायना
हम्म.
धाराशिव जिल्हा हा कधीही पूरग्रस्त जिल्हा म्हणून आज तक आहे.
मरायना म्हणले.
तुम्हाला मला सांगा, एवढ्या तुमच्या आयुष्यामध्ये असा पूर पाहिलाय का कधी धाराशिवमध्ये?
नाही, पहिल्यांदाच. नाही नाही
एवढा पाऊस असे पूल भरून पाणी नशी इथपर्यंत
नाही अं,
हम्म.
गावागावापर्यंत ग्रामपंचायतीपर्यंत कधीच नाही ना.
नाही नाही, एवढं नव्हतं आलं कधीच, एवढं कधीच नाही आलं.
कधीच नाही.
हम्म. एवढी खोल नदी असताना एवढं पाणी आलं.
मला
हे आता काय वाटत नाही, पण पहिलं पाणी आल्यावर लय.
एवढी खोल नदी
हम्म.
माणसं आमची काय तसल्या पाण्याला दर्जू दर्जू खराब झाली ना.
म्हणजे पाच पाच लाख रुपये जरी घातले ना, त्यांनी हात वर करून दाखवला की एवढं उंच उंच खोल खड्डे पडलेले आहेत,
चलायचं म्हणलं म्हणजे हा तेवढं उंच आहे, लबाड बोलायचं नाही, एवढं उंच आहे बघा, एवढं
हम्म.
एवढं उंच खोल खड्डे, त्याच्यात जवळपास किती ट्रॅक्टर माती बसेल?
उंच आहे, एवढं उंच आहे.
शंभर एक ट्रॅक्टर बस.
शंभर एक ट्रॅक्टर, कमीत कमी शंभर एक ट्रॅक्टर माती बसेल. शंभर ट्रॅक्टर माती बसवण्यासाठी, त्या शंभर ट्रॅक्टरच्या फेऱ्या मारण्यासाठी पाच लाख म्हणजे मी काहीच नाही रक्कम मी सांगतो तुम्हाला. एवढी रक्कम ही अल्पभूधारक अर्धा एकरचे मालक कुठून आणणार?
करू शकत ना आम्ही, नीट नीट करू शकत ना आम्ही तीन काय
हम्म.
आज आज तुम्ही सांगा, लाडक्या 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 योजना काढतात, महाराष्ट्रावरचं कर्ज वाढतं तेव्हा सगळं चालतं, पण शेतकऱ्यांना ज्यावेळेस पैसा देण्याची वेळ येते त्यावेळेस म्हटलं जातं असेल तर देऊ, म्हणजे कुठे आमच्याकडे नाहीये वगैरे, या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
करावं आम्ही.
मायबाप सरकारला फक्त एवढं सांगणं, हे एक हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे.
धाराशिवचा नव्हे तर मराठवाड्यातल्या इतरही काही प्रांतातला. आज ह्या गावाचं आम्ही स्वरूप बघितलं.
आमच्या तर गावाला मदत पाहिजे बघा.
खरंच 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 तुमचं कैलास पाटील साहेबांनी आम्हाला बोलताना सांगितलं, सगळ्यात जास्त झळ कुठल्या तालुक्याला बसली असेल तर ह्या
नदीच्या कडेचं गाव आहे आमचं, लईच आम्हाला हं.
कळम.
कळंब तालुक्याला बसली, सगळ्यात जास्त झळ, आणि त्यात तुमच्या गावात त्यांनी नाव सांगितलं.
कळंब तालुक्याला बसले. हा.
त्यामुळे आपण काय केलंय, जिथे खरंच गरज आहे, जिथे खरंच ती झळ बसलेली आहे तिथेच आपण ती मदत पोचवायचं.
हम्म.
आणि काय मदत आणतो आपण, तुटपुंजी आपण एखाद एखाद महिन्याचं दोन महिन्याचं त्यात रेशन जाईल, पण ही जी व्यापक स्वरूपाची मदत आहे, अशोकजी काय वाटतं, तुमच्या काय मागण्या असायला पाहिजे सरकारकडे, तुम्ही सुद्धा मांडा ह्या सगळ्या, कारण हे लोक पाहतात आणि लोक
सरकारकडे काय, सरकारकडे किती मागण्या केल्या तर कमीच आहे ते सध्याच्या काळाला.
अठरा हजार हेक्टरी पुरेशी मदत आहे का?
हम्म काहीच नाही, पुरेसे नाहीत.
काय कशाची पुरेशी मदत आहे हो?
अठरा हजार हेक्टरी हेक्टर
हा हेक्टर आहे.
एक
हा हा.
झालं किती?
तर किती झालं ते?
इथं आपण अर्ध्या आपण गुंठेवारीमध्ये आहोत आपण.
हा हा
हम्म हम्म
तुम्हाला माहिती आहे गुंठ्याला एकशे शहाऐंशी रुपयाची मदत होते. अठरा हजार हेक्टरी म्हणजे माहिती आहे किती?
हम्म
एकशे शहाऐंशी रुपये गुंठा.
हम्म.
हा.
आणि आपल्या अर्धा एकराचे जर काढले गुणिले गुंठा केले तर तुम्हाला पाच हजार चार हजाराच्या पुढे मदत नाही जाणार.
हा, पाच हजार काय होणार आहे? पाच हजार काहीच होत नाही.
त्या चार हजारामध्ये त्या शेतापर्यंत काय म्हणायचं, शेतातलं तणनाशक तरी येतं का?
हम्म.
अख्ख्या शेतातलं तणनाशक मारायचं
येत नाही ना.
कुठलं येतंय तणनाशक?
झालं,
सोयाबीन काढायला सहा हजार भाव आहे.
आता आता तणनाशक आता शेता हिरवगार झाले, कशाने नीट करायचं, कसं करायचं सांगा की.
हा शेतात कसं करायचं, हा सगळं सगळं वाहून गेलं.
हिरवीगार रानं झाली ते आता.
मी
वाहून तर गेलंच, पण राहिलेली रानं सुद्धा वरची थोडं आहे ती एक एकर थोडं वरून ती झालं हिरवगार.
काय काय वाटतं, तुम तुम्ही काय म्हणाल महाराष्ट्राच्या सरकारला, तुम्ही काय सांगाल की आम्हाला शेतकऱ्यांकडे पहा, मायबाप सरकार आमच्याकडे पहा, आम्हाला हे अंतर.
मग पाहावंच लागतंय त्याने आम्हाला. आम्हाला मदत केली तरच आम्ही जगू शकतो, तर आमचं काय खरं आहे.
खरं तर आता वाजले संध्याकाळचे संध्याकाळचे सव्वा सहा झालेले आहेत.
हा
तसं वेळ पाहायला गेलं तर शहरामध्ये सहा म्हणजे काहीच नाही आपल्यासाठी, आपल्याला रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत उजेड.
हम्म
पण हे ग्रामीण आहे आणि अतिग्रामीण आहे आणि दुर्गम ग्रामीण आहे.
आता तुम्हाला रस्ता दावला असता, आता जाऊन धार काढून यायला बघा की रस्ता कसला आहे का आमचा.
मला बोलले अशोक
हम्म.
हम्म रस्ता बेकार आहे.
अशोकजी म्हणाले की तिथपर्यंत आपण तिथपर्यंत आपण जाऊच शकत नाही आणि वेळ खूप जास्त झाली
हम्म हम्म
वेळ.
आहे, गेलो तर येता येणार नाही.
हा.
आता बघा आम्ही पोचू पण एवढंच शकलो नसतो, आता
नाही नाही.
हम्म आणि लय वाट खराब आहे आम्हाला इथं,
अंधारात कसं तुडवत आलो असतो.
हम्म, लय खराब.
लय रस्ता खराब आहे,
म्हणून तर हे होतंय.
सगळा रस्ता म्हणजे असं खणावून गेलं, कुठं बी आता हे राहिलं नाही.
रस्ता बी नाही आम्हाला. हम्म
आपले खरं तर आभार मानतो, आपण एवढी प्रतिक्रिया दिलीत, आपण एवढं लाखो शेतकऱ्यांच्या वतीने आपण बोललात. आमच्या हातात काही नाही, म्हणजे सध्या तरी आम्ही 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 रिकाम्या हाताची माणसं.
नाही. हम्म.
आहे की मग.
तुमच्या तुमचे एक खिशे रिकामे ना आमचे एक खिशे रिकामे आहेत.
हा हा रिकामी होय की, होय की.
आपण तुम्ही तुम्ही पाहताय.
पण पुन्हा पुढे तरी आम्ही प्रश्न
हो.
येस, ह्या व्यथा कुठेतरी मांडाव्या लागतील.
मांडावाच लागेल का नाही सांगा की. हा मांडायला येता मांडायला लागतेले.
आणि तुम्हाला माहिती आहे शिवसेना एक वादळ हे
हा.
वादळ.
महाराष्ट्रातलं एक असं असं माध्यम आहे, पाहता तुम्ही.
हे प्रत्येक हे प्रत्येक व्हिडिओ तुमचे.
हे हे आहे शिवसेना एक वादळचं खरं तर हे एक यश आहे.
हम्म.
अशोकजींसारखी माणसं, त्यांनी मला, मी त्यांच्या घरासमोरून जात असताना त्यांनी मला आवाज दिला आणि म्हणाले की मी तुमचं चॅनल पाहतो, मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ पाहतो, आताही ते बोलतायत.
हम्म.
हे हे आहे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागापर्यंत शिवसेना एक वादळचं यश. त्यांच्या आई आहेत, चुलते आहेत, हे सर्वजण इथे आले आणि त्यांनी तुम्ही वेळ दिलात. मी तुमचा हा विषय महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवायचा प्रयत्न करेल. सरकार दरबार याची किती दखल घेतील, किती किराची टोपली दाखवते आपल्याला माहित नाही, पण कमीत कमी दाखवायचा प्रयत्न करू.
ठीक.
मनपूर्वक आभार.